नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. लकडगंज पोलीस स्टेशन हद्दीत चारचाकी दुचाकीमध्ये अपघात. अपघातात एका वृद्धाचा मृत्यू. नागपूर शहरातील लकडगंज पोलीस स्टेशन हद्दीत चारचाकी दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात एका वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. शहरातील लकडगंज पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अल झमझम हॉटेलसमोर वॉक्सवेगन कार चालविणाऱ्या 22 वर्षीय युवतीने मोपेड ॲक्टिवा या वाहनास धडक दिली. या धडकेत ॲक्टिवा चालक 60 वर्षीय वयोवृद्ध गंभीररित्या जखमी झाले असून या घटनास्थळीच नागरिकांचा मोठा जमाव झाला होता. नागरिकांनी वृद्धास जवळच असलेल्या खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आणि लकडगंज पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांची चमू घटनास्थळी दाखल होऊन चारचाकी चालक 22 वर्षीय युवतीस ताब्यात घेतल्याचे समजते. इकडे गंभीररित्या जखमी वृद्धाचा सुद्धा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली असून लकडगंज पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.